जुन्या काळामध्ये पती कसाही वागत असला तरीही त्याचे सगळे दोष पोटात घालून त्याची पूजा करावी असं सांगितलं जात असत. पती हाच परमेश्वर आहे असं पत्नीच्या मनावर बिंबवलं जात होतं. ही उक्ती arvind kejrival यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी खरी करून दाखवल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Sunita केजरीवालांना त्यांचे पती दिल्लीकरांच्या मनामनामध्ये वसलेत असं वाटतंय. केजरीवाल हे वाघ आहेत, मोदी त्यांना जास्त काळ तुरुंगात ठेवू शकणार नाहीत असं त्यांनी सांगितलंय. आणि कधी कधी arvind kejrival हे स्वातंत्र्य सैनिक असल्याचा साक्षात्कार सुद्धा सुनीता केजरीवाल यांना होत असतो. arvind kejrival जर वाघ असतील तर ईडीचे नऊ वेळा समन्स येऊनही चौकशीसाठी हजर न राहता पळवाटा का शोधत होते असा प्रश्न दिल्लीच्या जनतेमध्ये विचारला जातोय. अरविंद केजरीवालांवर जे आरोप केलेत त्या आरोपांच्या पृष्ट्यार्थ जे पुरावे समोर आलेत त्यावर न बोलता सुनीता केजरीवाल आणि इंडिया आघाडीचे नेते मोदींवर हुकुमशाहीचा आणि लोकशाही धोक्यात आणल्याचा आरोप करतायत. मोदींवर असे आरोप करताना या नेत्यांना एवढंही भान राहत नाही की मोदी जर हुकुमशाह असते आणि त्यांना लोकशाही धोक्यात आणायची असती तर हे नेते जाहीर सभांमधून मोदींवर असे बिनबुडाचे आरोप करू शकले असते का? आपल्या शेजारी पाकिस्तान आणि चीनमध्ये तिथल्या सरकारांनी आपल्या विरोधकांची काय अवस्था करून ठेवली आहे याची कल्पना इंडिया आघाडीतील नेत्यांना आहे का? मोदी हुकुमशहा असतील किंवा त्यांना हुकुमशहा व्हायचं असतं तर त्यांनी दोन हजार चौदा पासून एकही निवडणूक घेतली नसती, परंतु मोदींनी आजपर्यंत एकही निवडणूक टाळली नाही. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची अधिसूचनाही जारी झाली आहे. मोदी विरोधातील एखाद्या नेत्याला अटक झाली की इंडिया आघाडीतील सगळे नेते जाहीर सभांमधून एकत्र येऊन एकमेकांच्या हातात हात घालून समर्थन देत असतात, परंतु जागा वाटप करायची वेळ आली की आपल्या राज्यातील सर्व जागा आपल्याच पदरात कशा पडतील यासाठी हमरी तुमरीवर येत असतात. याचा प्रत्यय पंजाब, पश्चिम बंगाल आणि आता maharashtraतही येऊ लागलाय. सगळ्या असंतुष्टांचं सगळ्या असंतुष्टांशी थोडा थोडा वेळ जमतं याचा प्रत्यय इंडिया आघाडीतील नेते आणून देत आहेत का असा प्रश्न आता देशभरात विचारला जाऊ लागलाय.